हिंगोलीतून बातमी आहे. हिंगोलीच्या वसमतमध्ये वीस हळदीचे कट्टे चोरीला गेल्यात. मध्यरात्री चोरट्यानं दोन लाखांची हळद लांबवली आहे. वसमत तालुक्यामधील खुदनापूर शिवारामधील दत्ता शेषेराव तिडके आणि गोविंद शेषेराव तिडके यांच्या आखाड्यामधील वीस कट्टे हळद रात्री दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास चोरट्याने पळवली असून रात्रंदिवस शेतात राब राब राबून मेहनत करणाऱ्या या शेतकऱ्याच्या हळदीवरती रात्री चोरांनी डल्ला मारला. यामध्ये दोन लाखाची जवळपास ही हळद असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय.
हळद यावर्षी छान आली होती. आमच्या मुलीचं गेल्या वर्षी लग्न झालं, त्या लग्नाचं आम्हाला आमच्यावर कर्ज झालं होतं. आम्ही हळद ठेव उद्या सकाळी नेणार होतो. काल ढोल झाला रात्री, सा आम्हाला माहीतच नाही, आम्ही जवळच होतो. आमचा दीर आणि आम्ही दोघांची बी हळद दोन अडीच लाखाची चोरी झाली. आम्ही आता इकून ते कर्ज हे फेडणार होतो. आमच्यावर खूप मोठी धाड आली. आम्ही आता कसं करावं कसं नाही हे प्रशासनानं काळजी घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.